नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज मी पनीरचा पराठा करत आहे. चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा, अडीचशे ग्रॅम मी पनीर घेतलेलं आहे आणि ह्या मोठ्या छिद्राच्या खिसणीतून मी हे खिसून घेत आहे. मोठ्या छिद्राच्या खिसणीतून खि-, खिसून घेतलं तर ते धागे धागे व्यवस्थित राहतात. बारीक खिसणीतून घेतलं तर मुद्दाच होऊन बसतो, म्हणून मोठ्या खिसणीतून हे खिसून घेतलेलं आहे. मिऱ्याची पूड टाकली, त्याचबरोबर मी अद्रकची पेस्ट टाकली, कोथिंबीर टाकली, जिरे पूड, धने पूड टाकली, त्याचबरोबर आमचूर पावडर पण टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता लाल तिखट, थोडीशी कसुरी मेथी पण टाकली, हा कांदा टाकला आणि हे शेवटी आता हिरवी मिरची बारीक कट करून घेत ठेवलेली होती ती ते पण टाकून घेतली. आणि अशा पद्धतीने हे अद्दर अद्दर थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आपली कणिक मळल्यासारखं मळत बसायचं नाही, थोडं अद्दर अद्दर हे मिक्स करून घ्यायचं. बघा, हे अशा पद्धतीनं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आता त्याच्यामध्ये मी थोडं चवीनुसार मीठ पण टाकून घेतलं. मीठ टाकल्यानंतर पण थोडंसं मिक्स करून घ्यायचं. मीठ सगळ्या साहित्याला लागेल अशा पद्धतीने हे हलक्या हाताने आपण हे मिक्स करून घ्यायचं. बघा, हे अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. सगळं साहित्य मिक्स करून आता ह्याला थोडंसं बाजूला ठेवून देऊ. आता बघा, हे कणिक मी मळून घेतलेली होती. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि अर्धी वाटी मी हे रवा घेतला होता. हे सगळं मिक्स करून मी जवळपास दहा पंधरा मिनिट मळून ठेवली होती. आता त्याचा उंडा करून घेतला. आपण जसं पुरणाला पारी करतो तशाच पद्धतीनं याची पारी करून घ्यायची. पहा, अशा पद्धतीनं.
आणि जे काही सारण तयार करून ठेवलेलं आहे ते सारण आपण ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने हे सगळं सारण मी त्याच्या त्या उंड्यामध्ये भरून घेतलेलं आहे, त्या पारीमध्ये भरून घेतलेलं आहे. आणि त्याचं हे तोंड अशा पद्धतीनं मिळून घ्यायचं, दाबून घ्यायचं, बंद करायचं आणि उरलेलं जे कणिक आहे ते बाजूला काढून घ्यायची. आता थोडं थोडं त्याला प्रेस करत जायचं, जेणेकरून आतलं जे काही सारण भरलेलं आहे ते पसरलं जातं. आता त्याला आपण बेलण्यानं लाटून घेऊया. त्याच्या कडा अगदी व्यवस्थित लाटत जायचं, कडेकडेनीच लाटत जायचं, मध्ये भाग मध्ये मध्यभागी जास्त लाटायचं नाही. अशा पद्धतीनं कडा कडा लाटून हे आपला पराठा पसरून घ्यायचा. बघा अशा पद्धतीनं हा पराठा झालेला आहे. आता मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि हा पराठा केलेला मी टाकून दिला त्याच्यावर. अशा पद्धतीने हे थोडंसं भाजून घेतल्यानंतर त्याच्यावर हे झाकण ठेवून घ्यायचं आणि त्याच्यावर आता थोडंसं तेल टाकून आपण ह्याला थोडं फ्राय करून घेऊया. अशा पद्धतीने हे सगळं तेल टाकून आपण व्यवस्थितरित्या फ्राय करून घ्यायचं. अशा पद्धतीने हा आपला पराठा झालेला आहे. आता काढून घेऊ. तर हे काढून घेऊया. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.